श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे श्रावण महिन्यामध्ये आपण प्रत्येक श्रावणी सोमवारी शिवलिंगाची पूजा कशा प्रकारे करायची आहे, नैवेद्य काय असावा, मंत्र कोणता म्हणायचा आहे आणि पूजेमध्ये कोणत्या वस्तू या असायलाच हव्यात, तसेच जर तुमच्या घरामध्ये शिवलिंग नसेल तर मग काय करावे, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. श्रावण महिना हा अत्यंत पवित्र महिना मानला जातो. हा महिना धार्मिक विधी, व्रतवैकल्य तर यासाठी अत्यंत शुभ असतो. हा महिना म्हणजे सणाचा राजा असे सुद्धा म्हटले जाते. या महिन्यामध्ये आपण जेवढं काही व्रत करू किंवा उपवास करू, पूजापाठ करू तर त्याचे फळ आपल्याला जे मिळत असते तर ते इतर वेळेला केलेल्या व्रतवैकल्यांपेक्षा कित्येक पटीने जास्त मिळत असते. आणि या श्रावण महिन्यामध्ये अतिशय महत्त्व असतं ते म्हणजे श्रावणी सोमवारांना, कारण श्रावण महिना जो आहे तर तो भगवान शंकरांना समर्पित आहे. आणि बरेच जण जे आहेत तर ते श्रावणामध्ये सोमवारचे उपवास करत असतात, व्रत करत असतात, तसेच महादेवांची पूजासुद्धा करत असतात. परंतु ही पूजा आपण घरच्या घरी किंवा मंदिरामध्ये जाऊन कशी करावी? शिवलिंगाची पूजा ही प्रदोष काळी म्हणजे सूर्य मावळण्याच्या अगोदरची पंचेचाळीस मिनिटे आणि सूर्य मावळल्यानंतरची पंचेचाळीस मिनिटे तर या वेळेमध्ये जर केली तर याचे जे आपल्याला फळ मिळणार असते तर ते जास्त मिळत असते. तर अशा प्रकारे श्रावणी सोमवारी तुम्ही सकाळी आणि प्रदोष काळी तर अशी दोन वेळेला सुद्धा महादेवांची पूजा करू शकता. आपण जर घरीच ही पूजा करणार असू तर ज्या ठिकाणी तुम्ही ही पूजा करणार आहात ती जागा स्वच्छ करायची आहे. त्या ठिकाणी आपल्याला एक पाट किंवा एक चौरंग मांडून घ्यायचा आहे. यानंतर आपल्याला याभोवती छान अशी रांगोळी काढायची आहे. यानंतर या पाटावरती आपल्याला पांढऱ्या रंगाचं वस्त्र अंथरायचं आहे आणि हे जे वस्त्र असणार आहे तर ते कॉटनचेच असावे. यानंतर सर्वप्रथम आपल्याला दिवा जो आहे तर तो प्रज्वलित करून घ्यायचा आहे. या पाटावरती थोडेसे आपल्याला एका बाजूला तांदूळ ठेवायचे आहेत आणि यावरती तुम्हाला दिवा लावून घ्यायचा आहे. दिवा तुम्ही तेलाचा लावा किंवा तुपाचा लावा, तुम्हाला शक्य असेल तर तुपाचा दिवा तुम्हाला लावायचा आहे, परंतु शक्य नसेल तर तुम्ही तेलाचा दिवा सुद्धा लावू शकता. यानंतर या दिव्याची आपल्याला सर्वप्रथम पूजा करून घ्यायची आहे. दिव्याला हळदी कुंकू अक्षता फूल अर्पण करून घ्यायचं आहे. दिवा हा नेहमी आसनावरती ठेवला जातो, त्यामुळे दिव्याखाली थोडेसे तांदूळ किंवा तुम्ही एखादी प्लेट ठेवली तरी सुद्धा चालेल. आणि यानंतर आपल्याला अशा प्रकारे सर्वप्रथम दिव्याची पूजा करून घ्यायची आहे. यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची सुद्धा पूजा जी आहे तर ती करून घ्यायची आहे.
गणपतीच्या मूर्तीला आपल्याला स्वच्छ पाण्याने पंचामृताने अभिषेक करायचा आहे. ती मूर्ती स्वच्छ करून आपल्याला थोडेसे तांदूळ ठेवून त्यावरती ही मूर्ती ठेवायची आहे. गणपती बाप्पांना हळदी कुंकू अक्षता, यानंतर आपल्याला दुर्वा जास्वंदीचं फूल अर्पण करायचं आहे. आणि गणपतीची पूजा झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर बघा, महादेवांची पूजा करायची आहे. तुमच्याकडे जे शिवलिंग आहे किंवा तुम्ही जरी मंदिरामध्ये जाऊन पूजा करणार असाल तर आता मंदिरामध्ये जर जाऊन पूजा करणार असाल तर अगोदर आपण जी पूजा मांडणी केलेली आहे म्हणजे पाटावरती आपण दिवा लावलेला आहे, गणपती बाप्पांची पूजा केलेली आहे, तर हे सर्व करण्याची आवश्यकता नाही. आपल्याला डायरेक्ट मंदिरामध्ये जाऊन शिवलिंगाची पूजा करायची आहे. आता घरी जेव्हा आपण शिवलिंगाची पूजा करणार आहोत तर त्या अगोदर तुम्हाला काय करायचं आहे तर बघा, आपण जो पाट मांडलेला आहे तर त्यावरती बरोबर मध्यभागी आपल्याला एक कलश सुद्धा मांडायचा आहे. आपल्याला काय करायचं आहे तर एक तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे आणि त्यामध्ये पाणी भरून घ्यायचं आहे. त्यामध्ये हळदी कुंकू अक्षता दुर्वा फुले आणि एक नाणं टाकायचं आहे. आणि आपल्याला बरोबर त्या पाटावरती मध्यभागी आपल्याला काय करायचं आहे तर हा कलश थोडेसे तांदूळ ठेवून त्यावरती मांडायचा आहे आणि या कलशावरती आपल्याला एक तामण जे आहे तर ते ठेवायचं आहे आणि या तामणामध्ये सुद्धा आपल्याला तांदूळ जे आहेत तर ते ठेवायचे आहेत. लक्षात घ्या, तांदूळ आपल्याला पांढरेच वापरायचे आहेत, हळदी कुंकू लागलेले तांदूळ आपल्याला या पूजेमध्ये वापरायचे नाहीत. यानंतर काय करायचं आहे, तुमचं जे शिवलिंग आहे तर ते तुम्हाला एका तांब्याच्या तामणामध्ये ठेवायचं आहे आणि यावरती आपल्याला अभिषेक जो आहे तर तो करायचा आहे. अभिषेक तुम्ही गंगाजलाने करू शकता, दुधाने करू शकता किंवा स्वच्छ पाण्याने करू शकता, पंचामृताने केला तरीसुद्धा चालेल. आता आपण जेव्हा अभिषेक करत आहोत तर तेव्हा महिलांनी नमः शिवाय आणि पुरुषांनी ओम नमः शिवाय तर हा मंत्र म्हणत हा अभिषेक जो आहे तर तो करायचा आहे. अभिषेक करताना स्त्रियांनी त्या शिवलिंगाला चोळायचं नाही, ही काळजी आपल्याला घ्यायची आहे, कारण स्त्रीला कोणत्याही पुरुष देवतेच्या अंगाला स्पर्श करण्याचा किंवा घासण्याचा अधिकार नाही. आणि म्हणूनच महिलांनी काय करायचं आहे तर अभिषेक करताना शिवलिंगाला स्पर्श न करता न चोळता वरून फक्त धार जी आहे तर ती सोडायची आहे. आणि यानंतर आपल्याला या शिवलिंगाला अभिषेक झाल्यानंतर एका मऊ कपड्याने हे शिवलिंग जे आहे तर ते आपल्याला पुसून घ्यायचं आहे. आणि आपण कलशावरती जे तामण मांडलेलं आहे तर त्यावरती हे जे शिवलिंग आहे तर ते आपल्याला ठेवायचं आहे. यानंतर काय करायचं आहे तर बघा, या शिवलिंगाला आपल्याला भस्म किंवा चंदन लावायचं आहे. यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर या शिवलिंगावरती आपल्याला बेलपत्र जे आहे तर ते सुद्धा अर्पण करायचं आहे आणि पांढरी फुले आपल्याला अर्पण करायची आहेत. चुकूनही शिवपिंडीवरती हळदी कुंकू हे अर्पण केलं जात नाही. तुम्ही एक बेलपत्र अर्पण करू शकता, अकरा बेलपत्र अर्पण करू शकता किंवा तुम्ही एकशे आठ बेलपत्र जरी अर्पण केली तरीसुद्धा चालतील, पाच बेलपत्र अर्पण केली तरी चालतील. बेलपत्र हे नेहमी आपल्याला पालते अर्पण करायचे आहे.
त्यासोबतच बेलपत्राचं जे टोक आहे तर ते देवाकडे येईल आणि देठ आपल्याकडे येईल अशा पद्धतीने बेलपत्र अर्पण करायचं आहे. आणि बेलपत्र अर्पण करताना सुद्धा महिलांनी नमः शिवाय आणि पुरुषांनी ओम नमः शिवाय म्हणत हे बेलपत्र जे आहे तर ते अर्पण करायचं आहे. आणि जेव्हा आपण ही पूजा करणार आहोत तर या पूजेमध्ये आपल्याला शंकरांच्या कुटुंबाचा जो फोटो आहे तर तो फोटोसुद्धा ठेवायचा आहे, कारण फक्त शिवलिंगाची पूजा ही कधीही केली जात नाही. त्यासोबत शंकरांच्या कुटुंबाचा फोटोसुद्धा असायला हवा. आणि हा फोटो जो आहे त्यामध्ये माता पार्वती वगैरे आहेत, गणपती आहेत, तर त्यांना तुम्ही हळदी कुंकू लावू शकता, परंतु शिवलिंगावरती कधीही हळदी कुंकू लावायचं नाही, याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. शिवलिंगावरती आपण वस्त्रमाळ सुद्धा अर्पण करतो. ही वस्त्रमाळ सुद्धा आपल्याला पांढरी अर्पण करायची आहे, हळदी कुंकू लागलेली वस्त्रमाळ अर्पण करायची नाही. यासोबत आपल्याला काय करायचं आहे तर तुम्हाला जर धोत्र्याचं फळ मिळालं किंवा धोत्र्याचं फूल मिळालं, पान मिळालं तर हे सुद्धा आवर्जून अर्पण करा. तुम्ही कनेरीची जी फुले आहेत तर ती सुद्धा शिवपिंडीवरती अर्पण करू शकता. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे श्रावणी सोमवार असणार आहे, त्यामुळे शिवामूठ जी आहे तर ती सुद्धा अर्पण करायची आहे. कोणत्या सोमवारी कोणती शिवामूठ ती कशी अर्पण करावी याचा इन डिटेल व्हिडिओ चॅनलवरती आहे, तर तो सुद्धा तुम्ही पाहू शकता. यानंतर आपल्याला एक विडा ठेवायचा आहे. विड्याची दोन पाने, त्यावरती खारीक, बदाम, दक्षिणा आणि खोबऱ्याचा तुकडा, तर असा विडासुद्धा ठेवायचा आहे. आता नैवेद्यामध्ये काय तर तुम्ही नैवेद्यामध्ये पाच फळे ठेवू शकता किंवा पंचामृत ठेवू शकता किंवा तुम्ही एखादा गोडाचा पदार्थसुद्धा नैवेद्यामध्ये ठेवला तरी चालेल किंवा फक्त खडीसाखर जरी ठेवली तरीसुद्धा चालेल. तर आपल्याला अशा प्रकारे महादेवांची पूजा जी आहे तर ती करायची आहे. आपल्याला आरतीसुद्धा करायची आहे. यामध्ये गणपतीची आरती, शंकराची आरती, देवीची आरती करायची आहे. आता जर शिवलिंग नसेल तर मग काय करावे, तर शिवलिंग नसेल तर तुम्ही पार्थिव शिवलिंग तयार करू शकता, म्हणजे वाळूचं शिवलिंग किंवा मातीचं शिवलिंग जे आहे तर ते तयार करू शकता किंवा तुम्ही रांगोळीच्या साहाय्याने सुद्धा शिवलिंग तयार करू शकता, त्याची पूजा केली तरी चालेल. आणि हे शिवलिंग नंतर आपल्याला विसर्जित करायचे असते. तर अशा प्रकारे नक्कीच तुम्ही श्रावणी सोमवारी महादेवांची पूजा करू शकता. आणि या पूजेमध्ये बघा आपल्याला काय करायचं आहे तर या पूजेमध्ये आपल्याला शिवामूठ जी आहे तर ती आवर्जून अर्पण करायची आहे. तसेच बेलपत्र हे सुद्धा या पूजेमध्ये असायलाच हवे, नाही तर पूजा अपूर्ण मानली जाते.